नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवकाली आहे तीन क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे एकेचाळीस रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे एकेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे एकेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवकाली तीन क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली आहे नऊशे पंचवीस क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे पंचावन्न रुपये, कमाल दर सहा हजार चारशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती अनोरा आवकाली आहे एकशे वीस क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर पाच सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पंच्याण्णव रुपये.